सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी, शेतकऱ्यांच्या, दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी आज जे सरकारमध्ये बसलेले आहे त्यांनी दिलेल्या निवडणुकीपूर्वी आश्वासनांची पूर्ती त्यांच्याकडून करून घेण्यासाठी माननीय बच्चू कडू साहेब यांनी मोझरी येथे अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. मी नाशिक जिल्ह्यातून व्यंगचित्रकार किरण मोरे या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. लवकरच मी पण अमरावती येथे जाणार आहे, परंतु त्याच्या अगोदर नाशिक जिल्ह्याची जी ओळख आहे कांदा, आणि कांदा हा राजकीय प्रश्न मोठ्या प्रमाणात होतो. वेळोवेळी या कांद्याला भरपूर प्रमाणात सरकारी पातळीवर अडचणी आणल्या जातात, त्यासाठी बऱ्याच वेळा आंदोलन पण करावे लागते. आणि त्याच कांद्यावर मी आज माननीय बच्चू भाऊ कडू यांचं मोझरी येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे चित्र तयार केलेलं आहे. त्याच्यात कर्जमाफी, पेरणी तर कापणी, MRGS अंतर्गत दिव्यांग बांधवांचं मानधन वाढण्यासाठी, घरकुल योजनांचं मानधन वाढण्यासाठी या अशा अनेक मागण्या घेऊन बच्चूभाऊ कडू हे बसलेले आहे. त्यांना माझा पाठिंबा आहे.